लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मोबाईल मतदान केंद्रात नेता येणार नाही. मतदान केंद्र परिसरात 100 मीटर परिसरात mobile, cordless phone, wireless set वापरता येणार नाही. तसेच राजकीय पक्षांनी उमेदवारांना मतदान केंद्रापासून 200 मीटर दूर पोलिंग बूथ असणार आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशांची अंमलबजावणी निवडणूक यंत्रणेकडून करण्यात येते आहे. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी देखील या निर्णयाची अंमलबजावणी करावी असं आवाहन करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यात दिंडोरी आणि नाशिक आणि मालेगाव अशा 3 मतदारसंघाचं मतदान होतं आहे. असे 2 मतदारसंघ आहेत. तीनही ठिकाणी 20 मे रोजी मतदान होईल. या मतदानाच्या दिवशी राजकीय पक्ष आणि उमेदवारांना मतदान केंद्रापासून 200 मीटर दूर पोलिंग बूथ लावावा लागणार आहे. कर्मचाऱ्यांना टेबल, खुर्ची तसेच सावलीसाठी छत्रीचा आधार घ्यावा लागेल. या परिसरात तंबू उभारण्यास निवडणूक आयोगानं मनाई केली आहे. मतदान केंद्र परिसराच्या 100 मीटर परिसरात mobile, cordless phone, wireless set वापरण्यास प्रतिबंध असणार आहे. निवडणूक कामासाठी नियुक्त अधिकारी आणि पोलीस यांनाच सवलत राहील. निवडणूक ही गुप्त पद्धतीने होत असते. मतदान करताना कोणी कोणाला मतदान केले याची माहिती कोणाला मिळू नये यासाठी प्रशासनातर्फे खबरदारी घेतली जाते. त्यामुळे मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास तसेच फोटो काढण्यास सक्त मनाई असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.